जिल्हाधिकारी किरण पाटील सीओ गणेश पांडेंची धडक कारवाई अखेर आझाद हिंदच्या लढ्याला यश कौतुकाचा वर्षावही सुरू बुलडाणा शहरासह जिल्ह्याने घेतला मोकळा श्वास बुलडाणा जिल्ह्यासह शहरातील अनधिकृत जीव घेणे मोठे होर्डिंग नियमबाह्य उभे केलेले होते सदर होर्डिंगमुळे केव्हाही अपघात होऊन सामान्यांचा जीव जाऊ शकत होता यापूर्वी तशी घटना बुलडाणा शहरात सुद्धा घडली आहे अनधिकृत होर्डिंग्स लावण्यासाठी नियमबाह्य झाडांची कत्तल सुद्धा झाली शासन प्रशासनाची दिशा भूल करून असंख्य जागा होर्डिंगच्या नावाखाली बळकवण्याचा प्रकार सुरू झाला होता अशा आशयाच्या असंख्य तक्रारी आझाद हिंदने मागील पाच वर्षात जिल्हा प्रशासन ते मुख्यमंत्री दरबारी केल्या होत्या त्यामुळे बुलढाणा शहरातील कंत्राट दोन वर्षापूर्वीच मुख्यमंत्री तथा जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने रद्दबातल केले होते कंत्राट रद्द होऊनही होर्डिंग निघायचं नाव घेत नव्हते त्यामुळे होर्डिंग्स माफियांना पाठीशी घालणारे कोण असा प्रश्न निर्माण झाला होता परंतु घाटकोपर येथील घटनेनंतर मुख्यमंत्र्यांचे आदेश आणि आजाद हिंदची तक्रार यामुळे बुलढाणा जिल्ह्यात कधी नवे धडक कारवाईला सुरुवात झाली त्यामुळे आज जिल्ह्यासह बुलढाणा शहराने होर्डिंग मुक्त मोकळा श्वास घेतलाय असंख्य निरपराध नागरिकांना धोकादायक असलेले होर्डिंग्स आज निघाले तर इतर उर्वरित होर्डिंगचंही ऑडिट रिपोर्ट कारवाई सुरू करण्यात आली आहे होर्डिंग्स माफियांचे जाळे फेकण्यासाठी जिल्हा प्रशासनाने कंबर कसली आहे किरण पाटील नगर परिषद मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी केलेल्या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे तर आझाद हिंदच्या पाच वर्षातील सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अखेर अगेर होर्डिंग माफियांना झुकावे लागले त्यामुळे जिल्हा प्रशासन आणि आझाद हिंद संघटनेचे जिल्ह्यातील सामान्य नागरिकांकडून अभिनंदन होत आहे मागील तीस वर्षात जनसामान्यांसाठी हातात घेतलेला विषय तक्रार मागणी पूर्ण होईपर्यंत संविधानिक आझाद हिंदची कार्यपद्धती आहे त्यामुळे अनेकांनी शाबासकीची थापही आझाद हिंदच्या कार्यकर्त्यांना दिली आहे आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज साठी प्रतिनिधी असलम शहा बुलढाणा